टिंबाली.
आहे गणपती बाप्पाची खोली. तर आपलं बेसिक बाप्पाला साफसफाई आवडते म्हणून हे मूषकराज इथे लटकून साफसफाई करत आहे. जसं की आपण अचिव्हमेंट करतो, कोणती पण गोष्ट अचीव करतो तर आपल्या फॅमिली एक फोटो तर असतोच ना त्याचा, तर तसा एक फोटो, फॅमिली फोटो, परत आपल्या मित्रांना मित्रांसोबत मजामस्ती करतानाचा एक फोटो. तसं की हे आपण बाप्पाच्या मूषक मूषकराजच्या कानात नवस सांगतो, ते नवस बाप्पांपर्यंत पोहोचवण्यासाठी मूषकराज तिथे बसून त्याची लिस्ट बनवत आहे. परत हे आभूषणं चमकवण्यासाठी इथून हे मूषकराज तिथून साफसफाईसाठी नेत आहे आभूषण चमकवण्यासाठी. परत हा इथे हार बनवताना ह्याच्यात हारामध्ये अटकून हा उंदीर पडलेला आहे. हा बाप्पा कसा दिसतोय, छान दिसतोय की नाही ह्याच्यासाठी हा मूषकराज आरसा दाखवत आहे. परत इथे परत इथे मोदक बनवण्याची तयारी लगभग सुरू आहे. हे भाविकांनी आणलेले नारळ भाविकांनी आणलेले नारळ हे बाप्पा बाप्पाच्या मो मोदकांसाठी पोचवण्याची हा उंदीर प्रयत्न करत आहे. परत हा परत हा बाप्पाच्या ह्याच्यासाठी पितांबर सिलेक्शनसाठी असिस्टंट ठेवलेला आहे. अशी ही पूर्ण मी देखावा सादर करण्याचा हे प्रयत्न केला आहे आणि हा पूर्ण आपला देखरेखीसाठी हा एक सेक्रेटरी नेम नेमणूक केलेला आहे.
टिंबाली, टिंबाली.